नमस्कार, मी Astro Smita Giri. कालसर्प योगाच्या या सिरीजमध्ये आपण आज पुढचा कालसर्प योग म्हणजे शंखचूड कालसर्प योग याची माहिती घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कालसर्प योग राहू केतूचा जो ॲक्सेस आहे त्या ॲक्सेसवरनं त्या ॲक्सेसच्या एका बाजूला सगळे ग्रह जर बसलेले असतील तर त्याला कालसर्प योग असं आपण म्हणतो. मग हा कालसर्प योग नेहमीच वाईट असतो का? नाही, तो नक्कीच चांगला असतो. संघर्ष जरूर करायला मिळाला होतो, पण यश हे नक्की देतो आणि ते दीर्घकाळ टिकणारं देतं. केवळ नुसतं यश दिलंय आणि ते टिकलं नाही असं होत नाही. पण या कालसर्प योगामुळे येणारा एखादा तरी त्रास हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सहन हा करावाच लागतो आणि म्हणूनच त्याला कालसर्प योग असं म्हणतात की जो आपल्याला भीतीदायक वाटतो पण तो तितकासा भीतीदायक असेल असं नाही. आता आज आपण मुरारी बापूंच्या पत्रिकेतला हा शंखचूड कालसर्प योग हा पाहणार आहोत. पहा, हा नवम आणि तृतीय भावातून होणारा कालसर्प योग आहे. हा कालसर्प योग नवम भाव हा भाग्याचा भाव आहे. पहा, तिथून काय पाहतात? नवम आणि दशम धर्मकर्मादी योग, म्हणजे आपण जे काही काम करतो ते काम धर्माच्या उपयोगी होण्यासाठी म्हणून केलं जातं. आणि मुरारी बापूंच्या कुंडलीमध्ये आपल्याला हा योग झालेला दिसतो, कारण भाग्यात राहू आणि तृतीयात केतू अशा पद्धतीने त्यांच्या कुंडलीमधले सगळे ग्रह पडलेले आहेत. पहा की ज्याच्यामध्ये उदित भागामध्ये काही ग्रह आणि लग्नामध्ये असणारा रवी, चंद्र आणि बुध यामुळे त्यांची वाणी किती उत्कृष्ट होती. त्यांचा जन्मच झाला होतामुळे रामकथा करण्यासाठी, म्हणजे त्यांच्या भाग्यातून आलेल्या त्यांच्या वंशाच्या आजोबा पणजोबा यांच्या साधनेमुळे त्यांचा जो जन्म झालेला होता तो केवळ रामकथा करण्यासाठी, म्हणजे ते भाग्यच घेऊन आलेले होते की एखाद्या ध्येयाने प्रेरित होऊन ते कार्य धर्मासाठी करायचं. कारण राहूने त्याची पंचम दृष्टी ही लग्नावर टाकलेली आहे आणि लग्नामध्ये रवी, चंद्र आणि बुध आहेत. रवी वाचल्यामुळे काय झालं की जे काही ध्येय गाठायचं आहे त्या ध्येयासाठी अथक प्रयत्न करायचे आणि ते सातत्याने प्रयत्न करायचे. ते प्रयत्न त्यांनी सातत्याने केले. पहा, कुठेही कुचराई केली नाही. त्याचप्रमाणे चंद्र तिथे असल्यामुळे ते भावूक होते, म्हणजे चंद्रवंशीय रामाच्या कथा सांगण्यामध्ये ते स्वतःला पूर्ण बुडवून घेत होते. पहा, आणि तिथेच बुध असल्यामुळे त्यांच्या वाणीमध्ये जन्मतःच एक गोडवा होता आणि तो आजही आपल्याला त्यांच्या तोंडून रामकथा ऐकताना जास्तीत जास्त आनंद आणि प्रेम अनुभवायला मिळतं. त्याचप्रमाणे पराक्रमामध्ये असणारा केतू, हा केतू त्यांच्या पराक्रमाला अतिउच्च टोकावर म्हणजे ध्वजेसारखा फडकवत तर त्यांनी ठेवलाच, कारण केतू ही ध्वजा आहे आणि ती पराक्रमामध्ये आहे, म्हणजे पराक्रमामधला केतू हा त्यांचं नाव या रामकथेकरता जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. पहा, आपण कोणालाही विचारलं की रामकथा कोणाच्या थ्रू ऐकायला तुम्हाला आवडेल, तर ते नक्कीच आपल्याला सांगतात की मुरारी बापूंच्या तोंडून जर रामकथा ऐकली तर ती जास्त चांगली वाटते आणि ती आवडतेही. कारण भाग्यवृद्धी या कालसर्प योगामुळे भाग्यवृद्धी तर येते, भाग्यवृद्धीमध्ये अडचणी या नक्कीच येतात, म्हणजे समाजही त्यांना तितकाच तावून सुलाखून घेतो. पण त्याच राहूची पंचमावर दृष्टी असल्यामुळे जे ज्ञान आणि त्यांनी मिळवलेली केलेली साधना किंवा कुटुंबाची जी वंशवेल आहे त्याच्यामध्ये खरं तर या पंचम स्थानाच्या राहूच्या दृष्टीमुळे अडथळा हा येतो. म्हणजे त्यांची मुलं आली नाहीत पहा रामकथा करण्यामध्ये, पण त्यांनी मात्र स्वतःला या रामकथेमध्ये वाहून घेतलेलं आहे. म्हणजे प्रगती त्यांची झाली नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही, त्यांची प्रगती मॅक्झिमम झाली, पण त्या प्रगतीमध्ये समाजाने त्याला तितकासा सपोर्ट आणि जास्तीत जास्त मान सन्मान दिला नाही. पहा, भाग्य आणि पराक्रमाच्या अक्षावर हा कालसर्पयोग आकाराला आल्यामुळे त्यांनी स्वतःची भाग्यवृद्धी तर झाली, कारण अखंड रामच नाम त्यांच्या वाणीमध्ये आहे. त्याचप्रमाणे राहूनी लग्नावर आणि पंचमावर दृष्टी टाकल्यामुळे त्यांनी ते स्वतःच राममय झालेले आहेत, तेजपुंज, आणि त्यांच्या ऑरामधून लोकांना जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी पोचवली जाते. पंचम स्थानामध्ये मिळवलेली विद्या आणि वाणीतील गोडवा हा त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी देश परदेशामध्ये आपल्या धर्माच्या पताका उंचावण्यासाठी किंवा रामचरित्र हे काय आहे, सच्चरणाचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की जे समाजामध्ये आजच्या या काळामध्ये रामाचं उदाहरण आपल्या सगळ्यांनाच आवश्यक आहे की राम ज्या पद्धतीने त्यांनी राज्य केलं किंवा तो ज्या पद्धतीने न्याय द्यायचा त्या पद्धतीचा न्याय करण्यासाठी प्रसिद्धीसाठी मुरारी बापूंनी रामकथा केली नाही, तर आपली ही धर्मपताका उंचीवर नेण्यासाठी त्यांनी या आपल्या ज्ञानाचा, माहितीचा आणि वाणीचा उपयोग सतत केलेला आहे. त्यांच्या या कार्यात त्यांना मानसिक त्रास, कौटुंबिक त्रास तर झालाच झाला. घरच्या लोकांनी ते जे कथा कीर्तन आणि रामभजन करायला 24 तास स्वतःला वाहून घेत होते, त्यामुळे घरामधल्या लोकांची नाराजी तर ओढून घ्यावीच लागत होती. त्यामुळे घराबरोबरच समाजामधल्या लोकांचं पण की हे जे कार्य करतायत त्याच्यामध्ये अडथळा आणण्याचं काम हा समाजाने सुरुवातीच्या काळामध्ये केलं, पण या सगळ्या संकटांना तोंड देऊन त्यांनी आपलं कार्य सातत्याने चालू ठेवलं आणि त्याच्यासाठी लग्नातल्या रवीनी त्यांना सातत्य आणि चिकाटीही दिली आणि त्यांनी अखंड रामाचा ध्यास घेतला आणि धर्माचा हा आदर्श रामतत्वासाठी त्या रामाच्या पराक्रमासाठी रामतत्व सगळ्यांमध्ये मुरावं आणि झिरावं म्हणून समाजामध्ये अखंड रामकथा करत राहिले पहा. त्याच्यामुळे त्यांच्या वैयक्तिक शारीरिक हाल झालेच, म्हणजे त्यांच्या आरोग्यावरही त्याचा परिणाम झाला. कुटुंबातल्या त्रासाचा कितीही नाही म्हणलं तरी आपण माणसं असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला हा त्रास होतोच. म्हणजे समाज, कुटुंब आणि स्वतःचं शरीर स्वास्थ्य हे सगळं पणाला लावून त्यांनी रामकथेचा झेंडा अथकपणे वाहिला आणि तो फक्त आपल्या देशातच नाही तर परदेशात सुद्धा उंचीवर नेऊन ठेवला, की ज्याच्यामुळे त्यांची कीर्ती तर झालीच झाली, पण रामासारख्या सच्चरित्र असणाऱ्या आपल्या राजाचं आदर्श समाजापुढे ठेवण्याचा त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केला. म्हणजे या कालसर्प योगाचं फळ जे शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि भावनिक हे त्यांना सहन करावं लागलं समाजाकडनं, कुटुंबाकडनं आणि देश परदेशांच्या वाऱ्यांमधून. पण तरीसुद्धा त्यांनी हाती घेतलेलं कार्य सोडलं नाही, त्याच्यामध्ये सक्सेस हे मिळवलंच. म्हणजे कालसर्प योगाने त्यांच्या आयुष्यामध्ये जी बाजू उडी ठेवली त्याच्यावर जास्तीत जास्त मात त्यांनी केली आणि त्याप्रमाणे त्यांनी यश हे मिळवलं. तर कालसर्पयोग केवळ आणि केवळ संघर्ष किंवा त्रासच देतो असं नाही, तर तो जे यश देतो ते दिगंत कीर्तीचं देतं आणि यशाची पताका ही सतत फडकवत ठेवतो. तर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचा असला तर शेअरही करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा कालसर्पयोग पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. आणि जर तुम्हाला काही शंका असतील कालसर्प योगाच्या संदर्भामध्ये, कारण आपल्या ऋषीमुनींनी कालसर्पयोग हा कालसर्प योगाने दिलेला नसला तरी सर्पयोग म्हणून आपल्या पूर्वीच्या ग्रंथांमध्ये तो नमूद केलेला आहे. पण इंदुमती पंडित आणि यांनी तो आपल्यापर्यंत पोचवला आणि समाजामध्ये दिसणारा ही एक बाजू जी जशी कष्टाची आहे तशीच यशाची आणि कीर्तीची आहे, या दोन्ही बाजू आपल्यासमोर उलगडून दाखवल्या आणि तशाच पत्रिका आपण इथे डिस्कस करतोय. तर जर काही शंका असल्या तर जरूर या खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मेसेज पाठवा, जरूर तुमच्या शंकांचं निरसन होईल. आता इथे मी.